मी मुख्यमंत्री झाल्यानंतर तुम्हाला कापूस लावायला शेतीत जावंच लागणार नाही, घरामध्येच तुमच्या कापूस, नळातूनच कापूस येईल.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
ते मला शेतीतलं कळत नाही आणि शेतीतलं मला कळून घ्यायचंही नाही.
सगळ्यात मोठे भ्रष्टाचारी शरद पवार साहेब आहेत. सगळ्यात मोठे भ्रष्टाचारी शरद पवार साहेब आहेत.
अनेक जण मला विचारतात की का हो तुम्ही भगवद्गीता वाचले का? म्हटलं नाही बाबा, ते जाडजूड पुस्तक मी वाचलेलं नाही. मला तर परवा एकाने एका ठिकाणी मराठीमध्ये कुराणाची प्रत दिली, मराठीमध्ये कुराणाची प्रत. अरे माझ्या इथल्या माझ्या देशावरती प्रेम करणाऱ्या मुसलमानांनी मला कुराण दिलंय, मुसलमानांनी मला कुराण दिलंय.
लांडोर त्याला सर्पाची अवलाद, त्याला दूध पाजता. स्वतःच्या लोकांची मात्र त्यांनी हे करायची, द्वेष करायचा आणि लांड्यांबद्दल मात्र प्रेम दाखवायचं. मुसलमानांचं नेतृत्व करण्याकरता त्या माणसाची सुनता व्हायलाच पाहिजे. ज्याची सुनता नाही तो नेतृत्व करू शकत नाही. जा मुसलमानांना विचारा, काय रे चालेल का बिनसुलत्याचा? राष्ट्रवादी मुसलमान, राष्ट्रवादी मुसलमान म्हणजे तरी काय? अहो म्हटलं म्हणजे तरी काय काय? दंगलीच्या वेळेला आमच्या अंगावरती येणारे मुसलमान बॉम्ब फुटल्यानंतर सुद्धा त्यांच्या अंगावरती गेले पाहिजे, ते जात नाहीत, आमच्याच अंगावर येतात.